नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. घरातीलच अगदी कमी साहित्य वापरून चमचमीत भेंडी मसाला कसा बनवायचा ते बघणार आहोत. ही अशी भेंडी मसाला बनवायला साहित्य कमी लागते, शिवाय झटपट तयार होते. चला तर मग सुरुवात करूया.
इथे बघा मी पाव किलो भेंडी घेतली आहे. भेंडी घेताना अशी फ्रेश भेंडी घ्यायची आहे बघा. त्यानंतर तिच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, आता हे भेंडी अशी दोन तीन पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. भेंडी धुवून झाल्यानंतर एक असा सुती रुमाल किंवा कापड घ्यायचा आहे. त्यानंतर बघा ही भेंडी त्यावर अशी घालून घ्यायची आहे. त्यानंतर हे भेंडीला बघा असं पूर्ण या रुमालाने आपल्याला कोरडं करून घ्यायचं आहे. कुठेही हे भेंडीला पाण्याचा अंश नाही राहिला पाहिजे बघा. धुवून स्वच्छ केलेली भेंडी बघा घ्यायची अशी आणि हा बघा हा देठाकडचा भाग असा कट करायचा आणि हा पण बघा हा भाग पण इथे असा कट करायचा बघा. हे बघा या भेंडीचे असे ही मधोमध अशी कट करायची आणि उभे असे आपल्याला इथे पातळ भाग असे करून घ्यायचे आहे बघा.
याच पद्धतीने आपण सर्व भेंडी आता कट करून घेऊया. याचे तुम्ही लहान मोठे तुकडे ठेवू शकतात, फक्त पातळ कट करायचे आहे.
हे बघा इथे सर्व भेंडीचे असे काप करून झालेले आहे. हे बघा कसे एकदम असे बारीक केलेले आहे बघा. हे बघा गॅसवर आता ही एक नॉनस्टिकची मी कढई ठेवून घेतली आहे. शक्यतो अशी पसरट कढई भेंडी मसाला बनवताना आपल्याला वापरायची आहे बघा. त्यामध्ये आता आपण दोन चमचे तेल टाकून घेणार आहोत. तेल गरम झालं आहे, आता त्यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी मोहरी छान तडतडू द्यायची आहे बघा. अर्धा चमचा जिरं. त्यानंतर बघा हा लसूण मी ठेचून घेतलेला आहे बघा, तो पण आता त्याच्यात घालून घ्यायचा आहे.
लसूण थोडा हे भेंडी मसाल्याला वाढवा टाकायचा आहे.
त्यानंतर चिमूटभर हिंग,
सात आठ पाने कढीपत्त्याची इथे घालून घ्यायची आहे. कढीपत्त्यामुळे हे मसाला भेंडीला अगदी छान अशी चव येते.
लसूण आपल्याला जास्त इथे परतायचं नाही आहे, आपण लगेच त्यामध्ये आता ही बारीक केलेली भेंडी टाकून घेऊया.
लसूण हा नंतर भेंडीसोबत चांगला मस्त असा तळला जातो, त्यामुळे अगोदर आपण लसूण जास्त तळून घेतला तर तो नंतर जळू शकतो.
भेंडी परतायला टाकल्यानंतर लगेच आपण त्यावर असं झाकण ठेवून घेणार आहोत पाच मिनिटासाठी. सुरुवातीला झाकण ठेवल्यामुळे आपली भेंडी ही वातड होत नाही, त्यामुळे पाच मिनिटे आपण आता ही वाफवून घेऊया. हे बघा आता पाच मिनिट ही भेंडी आपण वाफवून घेतलेली आहे बघा, तुम्ही बघू शकतात. हे बघा हिला हलकंसं असं पाणी सुटलेलं आहे बघा. ही तार आता दिसते ना, ही तार नंतर आपल्याला दिसत नाही बघा. हे बघा आता ह्या भेंडीला आपण सात ते आठ मिनिट पर्यंत हिला असं परतून परतून घ्यायचं आहे बघा. हे बघा हिच्यामध्ये मग अशी अशी हलकीशी तार दिसायची, आता ती पूर्णपणे निघून गेलेली आहे. हे बघा सात ते आठ मिनिट आता आपली भेंडी अशी मस्त परतून झालेली आहे बघा. शक्यतो भेंडीची भाजी ही अशी पसरत कढईमध्ये किंवा भांड्यामध्येच करायची आहे, म्हणजे ती अगदी सुटसुटीत होते आणि तिला अशी तार येत नाही आणि भेंडी अशी चिकट चिकट होत नाही बघा. आता ही शिजली का नाही आपण हे चेक करून बघूया. ही बघा आता मस्त ही भेंडी आता शिजलेली आहे आपली. आता भेंडीवरती आपण मसाले टाकून घेऊया. तर त्यासाठी बघा इथे मी एक चमचा कांदा लसूण मसाला घेतला आहे. त्यानंतर एक चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे बघा, आणि एक चमचा हा गोडा मसाला घेतला आहे आणि एक चमचा इथे मी धनेपूड घेतली आहे बघा. ते सर्व मसाले आपण मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आता भेंडीवर शेंगदाणेचा कूट आपल्याला घालून घ्यायचा आहे बघा. त्यानंतर या शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर त्यावरती असा हे आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ घालताना हे डायरेक्ट असं भेंडीमध्ये टाकायचं नाही आहे, मसाल्यांवरती किंवा आपण शेंगदाण्याच्या कूटवरती हे वरती टाकून घेऊ शकतो. आता हिला पुन्हा परत बघा दोन ते तीन मिनिट आपण इथे अशी परतून घ्यायची आहे.
भेंडीमध्ये अगोदरच जर मीठ घातले तर भेंडीच्या भाजीला हे पाणी सुटते असं मिठामुळे आणि भेंडी ही चिकट चिकट होते, म्हणूनच मीठ हे शेवटी घालायचे आहे.
तुम्ही बघू शकता की छान अशी ही मसालेदार भेंडी तयार झाली आहे बघा.
आणि यामध्ये ठेचून घेतलेला लसूण बघा एकदम असा क्रिस्पी झालेला आहे.
भेंडीवरती आता आपल्याला ही बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे बघा. हे बघा तुम्ही बघू शकतात मस्त तयार आहे आपली ही मसाला भेंडी.
यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले कमी जास्तही करू शकतात.
किंवा तुम्हाला शेंगदाण्याचं कूट नसेल आवडत या भेंडीमध्ये तर तुम्ही याऐवजी ओल्या नारळाचा किस किंवा सुकलेला नारळाचा किसही इथे घालू शकतात. ही बघा तयार आहे आपली अशी ही मस्त मसाला भेंडी. रंग बघा हिला किती मस्त असा अफलातून आलेला आहे.
आणि खायला तर ही एकदम अशी भन्नाट लागणार आहे. तुम्ही नक्की या पद्धतीने अशी मसाला भेंडी बनवून बघा, तुम्हाला ही नक्की आवडेल. त्याचबरोबर अशी मसाला भेंडी बनवून आपण टिफिनलाही देऊ शकतो. हिला आपण भेंडी मसाला किंवा लसुणी भेंडी मसाला असंही म्हणू शकतो. अशी ही चमचमीत भेंडी मसाला तुम्ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत कशासोबतही खा, चवीला एकदम अशी ही मस्त लागते. अगदी साधी आणि सोपी ही भेंडी मसाला याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.